CBSE pattern आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी पिंपळगाव बसवंत मधील एकमेव संस्था Achievers Universal School and Junior College of Science मध्ये 2024-25 या वर्षाकरिता pre primary, first to six class आणि 11वी 12वीच्या सायन्स शाखेसाठी त्वरित प्रवेश देणे आहे. संस्थेची वैशिष्ट्ये: computer lab, robotics, science lab, theory hall, yoga आणि स्पोर्ट हॉल, म्युझिक, स्विमिंग यासह बरेच काही आणि बस सुविधा देखील उपलब्ध. आजच संपर्क करा. वणी खेडगाव रोड, पिंपळगाव Baswant, 8149846133, 8149846433.
निफाड व चांदवड तालुक्यातील अनेक गावांमधून द्राक्ष खरेदी करून शेतकऱ्यांना एका खासगी बँकेचे धनादेश देण्यात आले. मात्र शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या धनादेशाच्या बँक खात्यात कोणतीही रक्कम नसल्यानं निफाड व चांदवड तालुक्यातील तब्बल 10 ते 12 शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. निफाड तालुक्यातील पाचोरे वणी, शिरवाडे वणी, रेडगाव तर चांदवड तालुक्यातील वडाळी भोई, खडकजांब, खडक ओझर आदी ठिकाणी द्राक्ष व्यापारी लखन चौधरी याने द्राक्ष माल खरेदी केला होता. सदर व्यापाऱ्याचा गाळा हा पाचोरे वणी येथील पाचोरे फाट्याजवळ असून 6 फेब्रुवारीपासून हा व्यापारी पळून गेल्याचं निदर्शनास आले. दरम्यान या व्यापाऱ्यानं तब्बल 10 ते 12 शेतकऱ्यांची 15 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात त्यांनी पिंपळगाव पोलीस स्टेशनला अर्ज दिला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
मी वडाळी भोई शेतकरी आहे. माझा जो आहे तो 50 क्विंटल माल हा जो लखन चौधरी आहे व्यापाऱ्यांनी घेतलेला होता. त्याच्यानंतरून त्यांनी आम्हाला ॲक्सिस बँकेचे चेक दिलेले आहे, पण त्या बँकेत कुठल्याही प्रकारचा काहीच अमाऊंट नाही. तर आम्ही जे तर आज 2 दिवसापासून पोलीस स्टेशनला आलेलो आहे. अजून जे साहेबांनी अजून दखल घेतलेली नाही ती. पण हा जो लखन चौधरी हा आता फोनवरती कॉन्टॅक्ट होत आहे त्याचा, तर एक वेळेस सांगतो आम्ही जयपूर मंडीत आहे, एक वेळेस सांगतो दिल्ली मंडीत आहे असं सांगतोय आणि पैसे द्यायला नाही म्हणतोय बो असं.
साधारणपणे किती पैसे घेऊन गेलाय तो?
आता साधारणपणे आमचे 14 ते 15 लाख रुपये, 12-13 शेतकरी आमचे, प्रत्येकाचे 1-1 लाख रुपयाचे असते अमाऊंट आहे, 1 लाख 1.25 लाख अशा दरम्यान सगळ्यांचे पैसे आहेत.
कुठल्या परिसरातील शेतकरी?
आम्ही शिरोडा, वणी, काही वडाळी भोई, काही शिंद, काही खडकओझर या परिसरातले शेतकरी.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.